नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
टाकला तुम्ही
माल टाकला होता तो आला ना इकडे. ते सांगतो इकडे. इकडे. इकडे तू. सगळा माल खाली गेला राव. आम्ही माल पुरे मासे दिसणार तुम्हाला, पुरे मासे उड्या मारू राहिले मध्ये.
हो ना, पहा कसं पाणी, केमिकल युक्त पाणी, पहा केमिकल,
मग पुरा केमिकलचं पाणी, पुऱ्या कंपन्याचं पाणी येऊ राहिलं इकडं.
केमिकल धोक्या झालं. हा ना.
पुरा आमचं नुकसान झाले लाखो रुपयाचे इकडं. नव्वद लाख रुपयाचे मासे होऊन चालले.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगर जिल्ह्यातील सगळ्यात मोठी कामगार वसाहत समजली जाणारी Bajaj Nagar M I D C येथे आपण बघू शकतात नदीसवाडीचं डॅम आहे. या डॅममध्ये जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये आज बघू शकतात साडेतीनशे एकरमध्ये हा डॅम बनलेला आहे. आणि या डॅममध्ये आपले आज बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण साडेतून पाणी वर चाललेलं आहे आणि पूर्ण आपण पूर्ण केमिकलयुक्त पाणी आपण बघू शकता, सगळं पिवळं पाणी बाहेर चाललेलं आहे. जेवढ्या कंपनीतून पाणी येतं सगळं पाणी त्या याच्यामध्ये सोडले जातं आणि त्याचा परिणाम म्हणून आज बघू शकता आमच्यासोबत आपल्या प्रमाणामध्ये मच्छी पालन धंदा करत असतात, परंतु या वर्षी कमीत कमी त्यांचं काय सांगाल, किती नुकसान झालं?
आमचा कमसे कम नव्वद लाख रुपयाचं नुकसान आहे या वर्षी. पूर्ण माल दोन अडीच किलोचा कटला, राहू, सुपर्णास आणि हलवा आणि सुरमई बी, पंकज गोड पाण्यातली मच्छी. पूर्ण नुकसान आहे आमची यावर्षी. पूर्ण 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 डॅम वर फुल आहे.
आपण बघू शकतो यावेळेस तर त्यांना मोठ्या प्रमाणात कमीत कमी नव्वद लाखाचं नुकसान झालेलं आहे. पन्नास लाखाचं त्यांना मच्छी बीज सोडवतं आणि या प्रमाणामध्ये आपण बघू शकतात जे अधिकारी ते काय याच्याकडे लक्ष देतात आणि मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो साडेतीन पाणी वापर झाल्यामुळे सगळा माल वाहून गेलेला आहे आणि त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
गरुड अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, unique dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. दर्जेदार शिक्षणासोबतच उत्कृष्ट आणि स्वादिष्ट जेवण. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या.
अ, आपले जे कार बांधव आहे अ, ते दरवर्षीप्रमाणे अ, मच्छी बीज टाकत असतात, परंतु या वर्षी जवळपास यांना पन्नास लाखाचं बीज टाकलं आणि आज जवळपास नव्वद लाखाचा माल तयार झालेला त्यांचा वाया गेलेला आहे. या संदर्भात शासन कशा प्रकारे बघतं याकडे सर्वच लक्ष लागून आहे. काय सांगाल? आपल्यासोबत व्यापारी संत भाऊ.
हा, माझं नाव संतोष भाऊराव भंडारी आहे. मी जेणेकरून दोन हजार एकोणीस वीसला तलाव घेतला होता. दोन हजार पंचवीसला आम्हाला आवर्षण भेटलं आहे. आता एक वर्ष वाढून भेटलं, जेणेकरून आम्हाला असं वाटलं होतं की ज्यावेळेस आम्ही माल सोडला, पाच पन्नास लाख रुपयाचा माल सोडला, आम्ही बघितलं की बाबा यावेळेस आमचं बरं बऱ्याचशी पैकी नुकसान झालेलं आहे, भरून निघाल. पण यावर्षी पावसाने मात दिली, त्याच्यामुळे आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. शासनाने आमच्यावर लक्ष द्यावे आणि भर झालेलं नुकसान ते भरपाई भेटण्यात यावे, बस हीच विनंती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.